पण घ्या आता किती वाट पाहू पाहू परेशान आणि भर पावसामध्ये आता सुमित्रा आली पाय. एवढा पाऊस चालू होता ना, थांबवा वेळ लावला.
अशा का नाही डोळ्या फिरत लप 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 करे.
मग बेकार ते वांग. चटणी बनवते का भाजी बनवते का का बनवते का सुमित्राला माहीत आता.
मग आम्ही म्हणलं अंधार पडते म्हणलं, मामाजी म्हणे नका जाऊ म्हणे, हे नका जाऊ म्हणे अंधार.
मग आम्ही वाट पाहू पाहू परेशान कवा यायचे का म्हणलं आंध्रा पडल्या बाबा म्हणलं. हा
तर मग आम्ही म्हणलं अंधार पडते म्हणलं, येतच राहिलं तर म्हणलं जा लागते म्हणलं आता घरी.
हो हो बहिणींनो, आमच्याकडं आज मस्त पाणी पडत आहे. सहा वाजून हे बघा सुमित्रा अजून यावंच आहे, एवढा पाणी पडतंय पहा. आता कसं आहे, सहा वाजून सतरा मिनिटं झाले आत्ता, सुमित्रा तर अजून पतच नाही. लोकांच्या कामाला गेली, विजा चमकत आहे, पाऊस मस्त पडत आहे. सुमित्रा येईपर्यंत काढून घेतो मला हे लसण तरी, कारण तर लई वेळ झाला आता सुमित्राला. लई बाय दोन तीन बाई आहे, याची घरची बाई आहे, या दोन तीन बाई आहे. म्हणजे वाट पाव पाव परेशान आहे मंगपासून. आजचा पाणी कसं आहे, थांबण्याची शक्यता अजिबात नाही. आजचा पाणी असा पाणी आहे आणि मग हा पाणी रात्रभर राहण्याची शक्यता आहे, कारण का आजपर्यंत पाणी नाही आला आणि आजचा हा पाणी खरा जबरदस्त आजचा पाणी आहे, शक्यता अजिबात नाही थांबण्याची. थांबलाय पाणी रातच्या टाइमले आणि आला पूर रस्त्यामध्ये, तर बाया अटकाच्या मग पुरामध्ये ती आता कंडिशन आहे. बसलो आता वाट पाहत आता लसण तरी काढा म्हटलं. आत्ता दिसता का सुमित्रा? हो येत आहे आत्ता सुमित्रा, फोन द्या आता. अरे झापुटी लावणे बापू, झापुटी लावणे वाटते असं का?
हाय, उघडा आहे, उघडा आहे ना.
तिथं थांबल्या म्हणून आहे. ये ना लवकर काहून.
घे सामान घेतो ना दुसऱ्या बायाकडून.
हा दुसऱ्या बाहेरवर सामान काय पावसात थांबताय, हेच बसून सामान दुसऱ्या बाहेरवर सामान आहे का का? आत्ता आली आली बघा भाऊ बहिणीनं सुमित्रा, आत्ता आली पहा आता सुमित्रा. पण घ्या आता किती वाट पाहू पाहू परेशान आणि भर पावसामध्ये आता सुमित्रा आली पाय. एवढा पाऊस चालू होता ना, थांबवा वेळ लावला. हा
पाणीच लागला, काय करायचं? खूपच पाणी आलं, थांबलो.
हो आम्ही वाट पाय पाय परेशान. मग लसण तरी काढा म्हणलं, त्याच्या घरी फोन लावायचा, येईन येईन म्हणत जाय, त्याच्या घरी पताही नाही. फोन कोणाला लावला म्हणलं विजा पडते म्हणे, फोन कोणाला लावला म्हणलं तर विजा चमकत आहे म्हणे.
खूपच पाणी लागला त्याचा.
आम्ही कसा फोन लावला मग आत्ता आली का भावा भावा बहिणी किती वेळ लागतो.
खूपच पाणी आला, बसलो मग बंड्यामध्ये.
हो
आता म्हणे थांबा म्हणे मामाजी, नका जाऊ म्हणे एवढ्या पाण्यात.
हो
थांबलो. खूपच इंचा गिन चमके दन दन करे डोळ्या पुरा विजा चमके.
मग बेकार आहे गोष्ट.
जाऊ दे मग आता.
आता थोडं कमी झाला का पाणी? कमी कमी झाला का वाटते पुन्हा येते.
कमी झालं ना, लगेच झालं.
आत्ता थोडासा कमी झाला पुन्हा वाढला होता.
आत्ताच आली भावा बहिणीनं. हा वल्ले होऊन आली.
मस्त पाच सहा जणी बाया होत्या, तेवढ्या बोलल्या झालं.
लई वेळ लागला. मग लसणी काढून झालं का आता?
थांबतो म्हणलं तर मग अंधार पडते म्हणलं. आता म्हणलं तर अंधार पडलं पडते मला कसं थांबून जमून म्हणलं. जातो म्हणलं.
हो हा, मग आजार पडते. काही लागला होता का पूर याने?
हो, तिकडून लोटा या लागला होता.
मग त्याचा वाहून देते मग तिथे वाहून
तर मग म्हणलं लोट या लागला होता. आता म्हणलं तर ते मग कोडापे भाऊजी होते, त्या म्हणे आम्ही मी हाव चाला म्हणे.
आता. हो मग एकामेकाच्यासाठी गेला ते मग तिथं.
मग चालला आलो आम्ही. हो, कोडापे भाऊजी म्हणे.
आणि तरी पण तरी पण तिथं बकरे वाहून नाही गेले शाळेची.
तरी इथलं पाणी झालं इथलं डोंगरावर.
मग धकवते नाही त्याचं, त्याची जागा कशी आहे तिथं?
जाऊ दे आता.
वर चढ आहे आणि तिकडे खाला जागा आहे.
आपल्या वावरातून पाणी आलंय तिकडं आपल्या खूपच पाणी आला.
मग आता पुन्हा लोंढे येते. मग आता लोंढ्या मागं लोंढे चालते आता, कारण आता दूरवर पाणी पडत आहे.
आम्ही रानात होतो ना तेव्हा आहे ना खूपच चिंता होय.
आता आपलं खात लागते का बा आता चमकली पाहिजे तिकडं.
हो, पण दौरा लागते अशा का नाही डोळ्या फिळ्यात लप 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 चढे.
मग बेकार ते वांग
देवा देवा करत आम्ही म्हणत जा ना आलो घरी.
बेकार आहे का घरच्या माणसाने बकरात लागून जाते. काऊन का आलं नाही, काऊन का आलं नाही, कसं काय का.
हो, आता आता कपडे बदलवतो भाऊ बहिणीनं, खूप पाणी आला.
मग नाही आपलं खत लागते आता का.
हो, पण दौरा लागते ना आता आपल्याला.
हो
बाराने आणली दोन दिवस तर.
हो ना, मग आता वरण आल्या दळून घेऊ आता मस्तपैकी.
असं आहे भाऊ बहिणीनं.
पण आपलं खत लागते आता मस्तपैकी.
आता थंडी लागत आहे, आता कपडे करतो.
आता कसा भाव पण हात चांगला पाणी या आमच्या वर्षी या वर्षीचा हात चांगला पाणी. आज किती आहे काय तारीख किती आहे?
चौदा का तेरा आहे खरं.
आत्ताच आमचा चांगला पाऊस आला पाय जुलै महिन्यातला. आता आजपर्यंत काही खराब पाऊस खास नव्हता. किती लोकांच्या पराठ्या वाळून गेल्या, आमच्या पराठ्या किती वाळून गेल्या. तर हा थोडासा आता बरा आला पाणी या वर्षा. आता तुम्ही तर कपडे घेऊन बदलवते, स्वयंपाक करते. आता हे मी काढून घेतलं आता हे लसण. आता आम्हाला मदत करू लागायला लागणार आता आम्हाला. एक जण कणिक भिजवा लागन, एक जण हे कर, एक जण ते कर, असं तसं आता हातभार लावायला लागणार आता आम्हाला सुमित्राले. कारण का आता उपाय नाही, आता वेळ कमी झाला ना, आता अंधार पडते मग. आणि कवा लाईन जाईन सांगता येत नाही. आज हवा नव्हता, लाईन गेली नाही गेली, पण सांगता येत नाही, जाते लाईन कसं काही नाही. आता भावा बहिणीनो सुमित्रा कपडे बदलवते, लई वेळ लागते म्हटलं स्वयंपाकाले. कणिक कमी भिजवा म्हणलं कणिक, आता भिजवतो आता कणिक. सुमित्राले होते आधार, परत जात नाही. भिजवतो आता कणिक. आता चालू आहे आता भावा बहिणीनं, सुमित्रा येईपर्यंत करून टाकतो आता हे कणिक टिंबून घेतो आता.
तोपर्यंत मग येते मग सुमित्रा, मग चालू होते डायरेक्ट पोळ्या करणं. मग चटणी बनवते का भाजी बनवते का का बनवते का सुमित्राला माहीत आता. होत काची भाजी बनवायची होतं ते आता सुमित्राला माहीत आता. सुमित्राच्या हिशोबानं जे वाटते सोयी.
बाबा कधी भिजवत आहे तुम्ही?
हा हा
असं नका भिजवू, नाही तर बनणारच नाही पोळ्या.
तुला वेळ लागेल म्हणलं, तुला वेळ लागेल म्हणलं.
आसट झाली का नाही?
थोडी असे झाली थोडंसं घ्यायला ते त्यांनी जा हे काढून ठेवलं, हे टाक बरं, हे टाक टाक थोडंसं काढून ठेवलं. हे हे कायसाठी काही गोष्टी गोष्टी म्हणजे जास्त जास्त पीठ पडलं, गोष्टी गोष्टी म्हणजे जास्त पीठ पडलं, थोडं पाणी पडलं जास्त,
म्हणजे जास्त नका होते. आता भाव बहिणीनं तुमच्या दाजी आता कधी भिजवत आहे.
वेळ लागेल तुला आता.
बापरे.
कवा होईल म्हणलं तुला, लई वेळ लागते मला तुला आता.
हो आता
असा आहे ते भानगड.
थोड्या वेळानं अंधारच पडत होता आता, बरं झालं.
हा
मग आम्ही म्हणलं अंधार पडते ना, मामाजी म्हणे नका जाऊ म्हणे, हे
मग आम्ही वाट पाहू पाहू परेशान, कवा यायचं का म्हणलं आंध्रा पडल्या बाबा म्हणलं.
नका जाऊ म्हणे अंधार.
हा
तर मग आम्ही म्हणलं अंधार पडते म्हणलं, येतच राहिलं तर म्हणलं जा लागते म्हणलं आता घरी, घरचे लोक वाट पाहत असेल म्हणलं आमची, मग आली नाही आली नाही म्हणत असेल म्हणलं.
हो हो ना. मग मी म्हणलं होतं आता बापूले आता जातो म्हणलं रस्त्यात, हा जातो म्हणलं होतं बापूले मी तुला आणण्यासाठी जातो म्हणलं होतं पावसात तसा.
तर मग मामाजी बरं जावा म्हणे, पण एन्जॉय होत आहे म्हणे. मग आता म्हणलं जाऊ का काही हो म्हणलं, जातो म्हणलं आता आम्ही. मला आत्ताच आता भाऊ बहिणीनं आता आता चहा पितो भावा बहिणीनं.
हम्म हो म्हणजे थोडासा चहा मी करतो.
तू पिता का?
हम्म मी करतो चहा.
तू बापू तू नाही पित ना?
ते तर दूध आहे, थोडसा दूध टाकून पेतो आता.
ते दूध नाही टाकत मी.
हा
मी मी पेतो.
हो का? तुझे माणसं काय मग शेवट आम्ही ते
दूध दवरलं थोडस निघलं.
जमलं, कणिक बनली का मस्त, कणिक मस्त बनली काय,
पहिलं आम्ही देतो मग तू टाकून देता.
कणिक मस्त बनली कणिक. आता हे टिकलं काढतो आता.
आता बोललो होऊन आलं तुमचा.
भाव बने ना म्हणजे पोळ्या दिन जमते, पण म्हणजे जास्त मी स्वयंपाक करत नाही, जमते पोळ्या पण पोळ्या तसं काही नाही, म्हणजे भातही जमते भाजी जमते. पण आता बसल्यावर सुमित्रा खाली आता करते आता सुमित्रा आता, कारण तर आपल्या पोळ्या वाकड्या हेकड्या होते जास्त आपल्या सवय पोळ्या बनवायची. पहिले बनवू लहानपणच्या घरी असताना. हो मग आता चहा मस्त पैकी का
हो आता थंडी व्हायला लागत आहे,
गेली लाईन
लाईट नाही गेली तर चहा मांडला.
कोंबड्यांना पा. आता कसा आहे मित्रांनो, आमच्या गावाकडे लाईन पाणी गेल्यावर लाईन जाते. <laughs> पाणी असताना कधी कधी जात नाही, कधी कधी पाणी याच्या पहिलेच जाते, आणि कधी कधी पाणी किती पडा मग लाईन जात नाही, आणि नंतर मग पाणी गेल्यावर लाईन जाते. आता पहा पाणी गेला लाईन गेली. पहा आता गोष्ट अशी आता आमच्याकडे लाईन जाते. पहा आता तुमच्याकडे कशी आहे आता सांगा तुम्ही आता कमेंटमध्ये. आता मी कणिक सुमित्राला टिंबून दिली, सुमित्रा आता चहा करताय, चहा झाल्यावर सुमित्रा आता पोळ्या बनवते. मग भाजी का बनवायची ते सुमित्रा बनवते. भाजी का बनवते हो
आता कायची तरी भाजी बनवतो, आलूची चटणी वटणी काहीतरी.
आता का बनवते का? हा हा.
लागन आता. इंजाय खूप असं भाव बहिणीनं अशा लप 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 करे.
भयानक.
आता एकटे व्हायची कशी हिंमत होत नव्हती याची, पण आता चार पाच जणी होता तर काही नाही वाटलं.
हम्म.
चार पाच जणी होता, एक माणूस होता सोबत.
आता भावा बहिणीनं मी कणिक भिजवलीस. आता सुमित्रा आता लागली आलू कापाले. का बनवते का आता? का बनवत बाबा?
तर चटणी वाणी करतो, भाजी राव का चटणी राव, आता चटणीच बनवतो थोडीशी.
बनव जे होईन ते. चटणी बनवते का?
हो.
बनव चटणी आणि पोळ्या. हे बटाट्याची चटणी आणि पोळ्या बनवते आता सुमित्रा. बघा भाऊ बहिणीनं, हे आलूची चटणी बनवली आणि पोळ्या बनवल्या. जेवतो आता. चला आता बनवणं बाबू आता जेवते आता. जेव बाबू आता. आता आली लाईन.
हो आता.
चटणी वाणीच केली, जास्त काही रस्सा नाही केला, थोडीशीच केला.
आतापर्यंत लाईन नव्हती बाबूले काय, आतापर्यंत लाईन नव्हती. बाबूले फोन पकड म्हणलं होतं तर आली लाईन, पंखा लागला.
हे अशीच केली.
म्हणून आता बाबू आता जेवते. आता मी आता त्याला चाललो आता सुरुवात. मी जेवता, सुमित्रा करताय स्वयंपाक. मस्त बनली चटणी. या तुम्ही सुद्धा जेवण करायला.
चटणी वाणीच थोडी थोडी. हो, चटणी आता काय भाज्या करत राहायची, भाजीला काहीच नाही तर एक आलू कापला.